शुक्रवारपासून पावसाची उघडीप वाढली आहे. आज दिवसभरात पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या, पण धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह सर्वच ठिकाणचा पाऊस कमी झाल्यानं नद्या नाल्यांची पाणी पातळी झपाट्यानं कमी होतीये. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी तीन पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर पंचगंगेची पाणी पातळी वीस फूट चार इंचांवर आली असून आता जिल्ह्यातील सव्वीस बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणातील पाचशे क्युसेक आणि अलमट्टी धरणातून ऐंशी हजार क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. पुढील आठवडाभर पावसाची विश्रांती असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ढगाळ हवा, अधूनमधून उन्हाची तिरीप, अचानक येणारी पावसाची सर असे गेले चार दिवस वातावरण आहे. श्रावण महिन्याला शोभेल असा ऊन पावसाचा खेळ सध्या पाहायला मिळतोय. गेल्या चार दिवसापासून पावसाचा जोर ओसरल्यामुळं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट होतीये. तिसऱ्यांदा पात्राबाहेर गेलेली पंचगंगा आता पुन्हा पात्रात आली असून आज सायंकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी वीस फूट चार इंचांवर आली. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी तीन पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक बावीस पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात नोंद झाला. राधानगरी धरणात सध्या नव्याण्णव टक्के पाणीसाठा असून पंधराशे क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. तर अलमट्टी धरणात ब्याऐंशी पूर्णांक बहात्तर टक्के पाणीसाठा असून ऐंशी हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील सव्वीस बंधारे पाण्याखाली असून पावसानं विश्रांती घेतल्यानं महापुराचा धोका सध्या तरी टळलाय. दरम्यान दहा ऑगस्टपर्यंत तरी राज्यात पावसाचा जोर कमी असेल, पण त्यानंतर आणि सप्टेंबर महिन्यापर्यंत पावसाची सरासरी वाढेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे.